हा, यांना ते फिरवायला हे पण नंबर लावले आमच्या अंगात.
ओम श्री ग्रामदेवता रवळनाथ भैरी जोगेश्वरी धरणीधर माता सत्यात्र माता देवता आपला या कलियुगामध्ये आघात नव्हता सालाबाद प्रमाणे
कोण वना गेली, याच पाणी पियाली ने याच वना गेली.
रे पालकी कोण देव बस,
हे पालकी कोण देव बस,
रे पालकी सात्यारा बस,
हे पालकी. समुद्राच्या भेटी एक कोमनी पाजला, समुद्राच्या भेटी एक कोमनी पाजला.
मित्रांनो, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. असेच कोकणातले अजून तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील आपल्या चॅनलवरती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं nikhil Mandavkar YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज 10वा दिवस आहे होळीचा. तर आज होम लावायसाठी आपण आपल्या ग्रामदेवचं आता मंदिर आहे तिकडे आपण चाललो आहे. आता विवेक आहे, अर्धे पोरं सर्व पुढे गेलेत, तर आपण मागून जातोय. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. गोप्रोमधून व्हिडिओ काढत नाही मी, फोनमधून सध्या व्हिडिओ काढतोय. होळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. आपल्या चॅनलवरती असेच राहा, आपल्या चॅनलला खूप सपोर्ट करा मित्रांनो.
तो मार्कीचा पुढचा आंब्याचा तो मेन, तो मार्कीचा असतो, तो शेवटला असतो. म्हणजे ही झाडकाठी पुढे जाते, नंतर देवाची पालखी पाठी जाते. हे अशा आमचा
झाली का वाडी वाढते shimga उत्सव.
shimga उत्सव.
अरे योगेश दादा, योगेश दादा पण मेहनत करता आपल्यासाठी.
सर्वांनी होळीला या आमच्याकडे रावडा गावामध्ये.
हा हा ओके, ते बोलून आलेत आपल्या दादा. या अजिंक्य बोल, व्हिडिओ मध्ये बोल.
गोवंदा, गोवंदा, काय बोलतोस काय?
काय नाही.
आणि हे जे इथे उभे आहेत ना, हे बिनकामाचे आहेत. हे फक्त टाइमपास करतात, इकडे उडव तिकडे उडवा उडवी, हे उडवाउडवीचे कामं करतात.
हा, यांना ते फिरवायला हे पण नंबर लावले आमच्या अंगाला.
आग घेतला पण कुठं घेतला ना?
हा.
हे मांडव आपलं बघ, पाठव पण मोबाईलवर shimga दाखव त्यांना.
पाठवतो पाठवतो.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, जोगेश्वरी नमस्तुते.
ओम नमो देवे
महादेवे शिवाय नमः प्रकृतिभद्राय नियता प्रणतास्मदा.
ओम तत्पुरुषाय विद्महे
महादेवाय धीमहि तन्नो रुद्र
प्रचोदयात्. हर ओम श्री ग्रामदेवता रवळनाथ भैरी जोगेश्वरी धरणीकरी माता सत्याचर माता देवता आपला या कलियुगामध्ये आघात नव्हता सालाबादप्रमाणे ग्रामस्थ मंडळी रावळे त्याचप्रमाणे वतनदार रावळे यांच्याकडून आज होलिकोत्सवानिमित्ताने आज आपल्याला नवीन साज चढवले, आपली यथासांग थोडीशी पूजा पूजा केलेली आहे. सर्व ग्रामस्थांनी पूजा केलेली आहे, ही मान्य करून घ्या. आणि अशा प्रकारे या आपल्या गावामध्ये कुठल्या प्रकारचे विघ्न येता कामा नये, विघ्न परिहार करा. आपण या रावळे गावच्या सीमेचे रक्षक आहात, तेव्हा या गावामध्ये कुठल्या प्रकारच्या संकट येता कामा नये, कुठल्या प्रकारचे रोगराई येता कामा नये. त्याचप्रमाणे गावामध्ये जे काही शेतकरी मंडळी आहे त्यांच्या शेतीमध्ये भरपूर शेती पिकू द्या, धनधान्याची समृद्धी होत्या. त्याचप्रमाणे त्या गावातील जी कोण कोणी मुलं नोकरी धंद्यानिमित्ताने बाहेर गावी असतील, पुणे मुंबई ठिकठिकाणी असतील, त्यांच्या नोकरीच्या त्यांना भरपूर यश लाभू द्या, बरकत लाभू द्या. त्याचप्रमाणे हे ग्रामदेवता या गावामध्ये जे मुलं शिकत आहेत त्या मुलांना उत्तम आरोग्य लाभू द्या. हे गणराया तुझ्या 14 विद्या 64 कला त्या मुलांच्या अंगी द्या. आणि अशा प्रकारे ग्रामदेवता त्यांचं पण रक्षण करा. आणि अशा प्रकारे आज सालाबादप्रमाणे हा आज आपल्याला मान दिले, यथासांग पूजा केलेली आहे आणि आपल्याला मानाचे एवढे आणि श्रीफळ अर्पण केले आहे, मान्य करून घ्या. त्याच्यामध्ये ग्रामस्थांच्या वतीने किंवा काय कुठल्या पूजा अर्चा करताना काय जर चूक झाली असेल तर सर्वांना क्षमा करा. आणि अशा आपली सर्वांचा सर्वांचा आपला आशीर्वाद असू द्या. हर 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 हर.
महादेव. सांग मला. सांग मला.
वानरे वानरे तुझी काळी डोली पिली. सांग सांग पारध्या कोण वना गेली. सांग सांग पारध्या कोण वना गेली. याच पाणी पियाली रे याच वना गेली.
याच पाणी पियाली रे याच वना गेली.
याच पाणी पियाली रे याच वना गेली.
समुद्राच्या भेटी एक कोमनी पादला.
समुद्राच्या भेटी एक कोमणी पादला.
समुद्राच्या भेटी एक कोमनी पादला.
समुद्राच्या भेटी एक कोमणी पादला.
वललव काला कोम गगनाशी गेला.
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 कोंबड्या साळियाच्या रवळा.
ओ कोंबड्या साळियाच्या रवळा.
कोंबड्या साळियाच्या रवळा.
ओ कोंबड्या साळियाच्या रवळा.
साळियाच्या रवळा नेला कापडाने मळदिला.
साळियाच्या रवळा नेला कापडाने मळविला.
साळियाच्या रवळा नेला कापडाने मळदिला.
साळियाच्या रवळा नेला कापडाने मळविला.
समुद्राच्या भेटी एक कोमनी पादला.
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 वललव काला कोम गगनासी गेला.
वललव काला कोम गगनाशी गेला.
वललव काला कोम गगनासी गेला.
वललव काला कोम गगनाशी गेला.
ओ कोंबड्याला सोनाराच्या रवळा.
ओ कोंबड्याला सोनाराच्या रवळा.
ओ कोंबड्याला सोनाराच्या रवळा.
ओ कोंबड्याला सोनाराच्या रवळा.
सोनाराच्या रवळा नेला सोन्याने मळविला.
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 समुद्राच्या भेटी एक कोमनी पादला.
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 वललव काला कोम गगनासी गेला.
रलव काला कोम गगनाशी गेला.
वललव काला कोम गगनासी गेला.
रलव काला कोम गगनाशी गेला.
ओ कोंबड्याला सुताराच्या रवळा.
ओ कोंबड्याला सुताराच्या रवळा.
ओ कोंबड्याला सुताराच्या रवळा.
ओ कोंबड्याला सुताराच्या रवळा.
सुताराच्या रवळा नेला रुजू सुजू केला.
सुताराच्या नेला रुजू सुजू केला.
सुताराच्या रावळाने रुजू सुजू केला.
सुताराच्या रावळा नेला रुजू सुजू केला.
समुद्राच्या भेटी एक कोमणी पाजला.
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 रळलव काळा कोंब गगनाशी गेला.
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 तो कोंब काय पालखी जोडीला.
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 सोनियाचं ठस ब्रह्मरूपियाचं दांड.
सोनियाचं ठस ब्रह्मरूपियाचं दांड.
सोनियाचं ठस ब्रह्मरूपियाचं दांड.
सोनियाचं ठस ब्रह्मरूपियाचं दांड.
ते पालखी कोण देव बस.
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 ते पालखी गजानन बस.
ते पालखी गजानन बस.
ते पालखी गजानन बस.
ते पालखी गजानन बस.
सोनियाचं ठस ब्रह्मरूपियाचं दांड.
सोनियाचं ठस ब्रह्मरूपियाचं दांड.
सोनियाचं ठस ब्रह्मरूपियाचं दांड.
सोनियाचं ठस ब्रह्मरूपियाचं दांड.
ते पालखी कोण देव बस.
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 ते पालखी महादेव बस.
ते पालखी महादेव बस.
ते पालखी महादेव बस.
ते पालखी महादेव बस.
सोनियाचं ठस ब्रह्मरूपियाचं दांड.
सोनियाचं ठस ब्रह्मरूपियाचं दांड.
सोनियाचं ठस ब्रह्मरूपियाचं दांड. हे पालखी धरणकरणी बस.
हे पालखी धरणकरणी बस.
हे पालखी धरणकरणी बस.
हे पालखी धरणकरणी बस.
सोनियाचं ठस ब्रह्मरूपियाचं दांड.
सोनियाचं ठस ब्रह्मरूपियाचं दांड.
हे पालखी साथी बस.
हे पालखी साथी बस.
हे पालखी कोण देव बस.
हे पालखी कोण देव बस.
हे पालखी साथी बस.
हे पालखी साथी बस.
हे पालखी कोण देव बस.
हे पालखी कोण देव बस.
हे पालखी झोलाई बस.
हे पालखी झोलाई बस. हर हर हर.
दादा दादा असं ना.
समुद्राच्या भेटी एक कोमनी पाजला, समुद्राच्या भेटी एक कोमनी पाजला, वळलो काळा कोंब गगनाशी गेला, वळलो काळा कोंब गगनाशी गेला, तो कोणेला साळियाच्या रवळा, तो कोणेला साळियाच्या रवळा, साळियाच्या रवळा नेला कापडाने मडविला, साळियाच्या रवळा नेला कापडाने मडविला, समुद्राच्या भेटी एक कोमनी पाजला, समुद्राच्या भेटी एक कोमनी पाजला, काळा कोंब गगनाशी गेला, काळा कोंब गगनाशी गेला, काळा कोंब गगनाशी गेला, काळा कोंब गगनाशी गेला, तो कोंबेला सोनाराच्या रवला, सोनाराच्या रवला, तो कोंबेला सोनाराच्या रवला, सोनाराच्या रवला सोन्याने मळविला.
नंतर त्या व्हिडिओला तो टाक, फक्त पब्लिक घे.
लाईन लावली लवकर तुम्ही.
मी आमच्या आधी आलो.
समुद्राच्या भेटी एक कोमनी पाजला, समुद्राच्या भेटी एक कोमनी पाजला,
समुद्राच्या भेटी एक कोमनी पाजला,
समुद्राच्या भेटी एक कोमनी पाजला.
ओ कोम काय पालखी जोडीला,
ओ कोम काय पालखी जोडीला,
ओ कोम काय पालखी जोडीला,
ओ कोम काय पालखी जोडीला.
सोनियाच्या त्याचा ब्रह्म रुपयाचा दांड,
सोनियाचा त्याचा ब्रह्म रुपयाचा दांड,
सोनियाचा त्याचा ब्रह्म रुपयाचा दांड,
सोनियाचा त्याचा ब्रह्म रुपयाचा दांड.
हे पालखी कोण देव बस,
हे पालखी कोण देव बस,
हे पालखी कोण देव बस,
हे पालखी कोण.
नंतर पुढची वाढव ना.
हे घ्या.
आपण त्याच्या पुढेच गेलो.
मित्रांनो, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. असेच कोकणातले अजून तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल आपल्या चॅनलवरती.
तर मित्रांनो, आता जे आपलं मंदिर आहे तिकडचे होळी आपण लावले आहेत. आता आपण चाललो रावडल फाट्यावरती, तिकडची होळी लावूया आता आपण मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर विवेक, काय बोलशील तू आपल्या मित्रांसाठी?
काय नाही, मजा चालली आता, एन्जॉयमेंट चालू आहे आमची इथे.
एकदम मजा येते, मजा चालले,
भरपूर मजा चालू आहे.
खूप मजा येते मित्रांनो, अशी मजा फक्त कोकणातच येते.
एकदम मजा, एकदम मजा येते, एकदम मजा येते. कोकण.
तर फायनली मित्रांनो घरी पोहोचलो मी आता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मित्रांनो. भेटूया अजून नवीन व्हिडिओमध्ये.